वाका खाली खातात लगेच इंडियन आहात.
Then why is it so precious?
बालीमध्ये येऊन ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी काही संपतच नाही आहेत. मला वाटलं संपला एकदाच्या, पण नाही. आज आता शेवटचा दिवस आहे आणि तरीसुद्धा ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी उरल्याच आहेत. चला तर मग ए टी व्ही राईड करायला मी निघाली आहे. खूप बसून सकाळी सकाळी तिघांनी डिस्कस केलं. प्रितीश काय ऐकायलाच तयार नाही आहे, त्याला ही करायचीच आहे. मग त्याला एकट्याला कसं पाठवणार ना, म्हणून मग मीही निर्णय घेतला की ठीक आहे, काय होईल ते होईल, यांच्यासोबत आपणही ए टी व्ही राईड करूया.
Good morning. तर असा अवतार करून आम्ही सारे निघालोय एटीव्ही राईड करायला. आणि ही ट्रिप मला असं वाटत होतं माझ्यासाठी आहे, बट he सगळी ट्रिप प्रीतीसाठी निघाली आहे, कारण इतके सारे ॲडव्हेंचर सुरू आहेत ना आल्यापासून, मस्त मस्त. तर चला, हे असं आम्ही घातलेलं आहे, दाखवलं तुम्हाला. आणि ड्रेस पण घेतला एक सोबत, कारण पुन्हा अजून दोन ठिकाणं करायची आहेत.
कुपन घेतला का बाप्पा ब्रेकफास्टचं?
एक तर मंकी फॉरेस्ट आणि उबुड पॅलेस आणि अजून एक आहे वॉटरफॉल पण आहे एक आहे, म्हणजे तीन आणि एटीव्ही राईड चार. हे सारं आज आम्ही करणार आहोत. आणि त्यानंतर उरलेले पैसे एक्सचेंज करायचे, शॉपिंग करायची थोडी, रात्री इंडियन रेस्टॉरंटमध्ये जेवायचं. इंडियन हा, खरंच इंडियन. मी इतकी तरसली आहे ना, रोज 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 उठल्यानंतर मला इंडियन फूड दिसायला लागलंय, स्वप्नात माझ्या इंडियन फूड यायला लागलंय. <laughs> कारण आता चला दाखवते मी इथं इथं ब्रेकफास्ट काय असणार आहे. चला.
या रिसॉर्टमध्ये राहायला आल्यापासून इथे येऊन असा निवांत असा ब्रेकफास्ट करायला मिळालाच नव्हता, कारण या अगोदरच्या व्लॉगमध्ये पाहिलं तुम्ही की मध्यरात्री अडीच वाजता हॉटेल म्हणजेच रिसॉर्ट सोडल्यामुळे ब्रेकफास्ट असा पॅक करून घ्यावा लागला होता. आणि जेव्हा आपण पॅक करून घेतो ना तर एवढे सारे ऑप्शन्स नाही भेटत आपल्याला. आणि आज मात्र वेळ आहे, उद्यासुद्धा पुन्हा अगदी अर्ली मॉर्निंग हे रिसॉर्ट सोडायचं आहे. मग काय, आजचाच दिवस हाती आहे छान एन्जॉय करायला हा ब्रेकफास्ट, म्हणून आम्ही आमच्या ड्रायव्हरला वाट बघायला लावली आहे आणि आम्ही मात्र आता पोट भरून खाऊन घेणार आहोत. जेव्हा इथे व्हेजिटेरियन आयटम्स दिसतात ना, मला मिळणारी खुशी काही वेगळीच. एकतर काय आहे माहिती आहे, या रिसॉर्टमध्ये आल्यापासून ना मी बीफचे आयटम पाहिले आहेत. मी ठरवून आले होते तसं काही इथे दिसलं ना तर काही खायचंच नाही, बाहेर खाऊ आपण काहीतरी. या दोघांना चालतं, हां बीफ नाही चालत, कोणालाच नाही चालत, बाकीचा चिकन वगैरे ब्रेकफास्ट ते करू शकतात. बट मी ठरवलं होतं जर का इथे बीफ असेल तर काहीच खायचं नाही. ओके, हे सारं चिकन आहे बरं का. आणि होतं आज बऱ्यापैकी व्हेजिटेरियन्स मेनू होते यांच्याकडे आणि ॲम्बियन्सही चांगला होता, त्यामुळं बसून मस्त आम्ही एन्जॉय केलं. मनामध्ये माझ्या खरं सांगते त्या ए टी व्ही राईडबद्दलचेच विचार सुरू होते.
छान आहे. मला असं वाटत होतं की इथे ना बीफ असतं सारखं या हॉटेलमध्ये, म्हणून मी असं ठरवलेलं की इथे काही ब्रेकफास्टच नाही करायचा. बट इथे काहीच नाही आहे तसं काही आज बीफ वगैरे सगळं काही ठीक आहे, चिकनपर्यंत मर्यादित आहे, तर खाऊ शकते आणि चांगलं आहे एकंदरीत, खाण्यासारखं आहे. तर चला आम्ही ब्रेकफास्ट एन्जॉय करतो आणि आता ॲक्टिव्हिटीला सुरुवात. ड्रायव्हर आमचे ऑन टाईम असतात नेहमी, येऊन थांबलेले आहेत. ओ बनवून देऊ.
ते बनवून दे ना. हम्म.
Fruits, spring roll, cheese, tomato. हे यांच्याकडचे ना जरा पापड वेगळेच आहेत काहीतरी. आणि नूडल्स. आहोंचा ब्रेकफास्ट बघा, omelette, chicken, egg fried rice, यांचा राईस, ज्यूस. आणि आहो कसे नटलेत बघा. आहो आहोंच्या आवडीचं हे सगळं. मला ज्यूस आलेला आहे.
पावसात एटीव्ही करायची आता.
पहिल्यांदाच पाहिली मी ही डिश. काय नेमकं रे प्रवीण?
काय माहित, केक वाटतोय कसला तर.
केक आहे का? बघ बरं टेस्ट करून सांग. अरे त्याच्यात बनवलंय का तसं, डिझाईन केली आहे. चांगलं आहे. कसं आहे?
ओके.
म्हणजे मला नाही आवडणार.
हम्म.
नाही आवडणार ना? प्रवीण पण कलरफुल, डिश पण कलरफुल. सुंदर आहे. हे तू ओळखलंस? जे हे तू ओळखलंस? आपल्याकडे बघ कल्पनाने दिलं एक छोटं रोप आहे, ते असं मोठं झालंय आता, पानं मोठी मोठी, त्याला पांढरं येतं, तसं हे पिंकवाला आहे.
हम्म हम्म.
मस्त आहे ना? आणि ही फुलं बघ इकडे इकडे भेटणारी, तुला आवडलेली त्या दिवशी.
खरी आहेत का ते सगळे?
आ खरं आहे, ओरिजिनल आहे, सगळे ओरिजिनल आहेत.
ते खरं आहे. ओरिजिनल फुल आहे.
हे बघ पडलं, ओरिजिनल आहेत. आणि प्रत्येक टेबलवर त्यांनी हे सगळं असंच सजवलंय सेम. बघ सगळीकडे बघ, प्रत्येक टेबलवर आहे. रोज चढावं लागतंय, उतरावं लागतंय सगळीकडे. हे बघा, पहिले पाय दुखायचे थांबले नाही तोपर्यंत दुसऱ्यांदा ऍक्टिव्हिटी होते, पुन्हा अजून जास्तीचे दुखायला लागतात, ते थांबायचे तोपर्यंत लगेच पुन्हा आज तिसरी ऍक्टिव्हिटी सुरू आहे. हो my God.
उबूडला ज्या रिसॉर्टमध्ये आम्ही राहिलो आहे ना, तिथेच आसपास सारी डेस्टिनेशन्स आहेत उबूडचे, म्हणजे आम्ही जे फिरणार आहोत ते, जसं की मंकी फॉरेस्ट, तो वॉटरफॉल आणि हे ए टी व्ही राईडचं डेस्टिनेशन. तर अगदी जवळ आहे, दहा पंधरा मिनटात आम्ही पोहोचलो आहे. इथं आल्यानंतर बऱ्यापैकी निगोशिएशन करावं लागतं. खूप अव्वाच्या सव्वा रेट सांगितला होता त्यांनी, म्हणजेच लिटरली इंडियन रुपीजमध्ये मध्ये अठरा एकोणीस हजार समथिंग काहीतरी सुरुवातीला त्यांनी सांगितले होते दोन ए टी व्हीसाठी, आणि एक गाईडसोबत असतो आणि त्यामध्येच इन्शुरन्ससुद्धा इन्क्लूड असतो असं ते आपल्याला सांगतात, सगळे मार्केटिंग करतात. तर निगोशिएट करून दहा हजारवरती आलेला आहे, म्हणजे इंडियन रुपीज बोलते बरं का मी. तर आपले दहा हजार रुपये देऊन आम्ही आता ही ए टी व्ही राईड आज करणार आहोत. बघू शकता की अशा पद्धतीनं हे सारे तयार आहेत ए टी व्ही राईडसाठी. माझ्या मनात मात्र, काळजात मात्र धडधड धडधड सुरू आहे.
Best best of luck.
मी स्वतः ड्राईव्ह करणार नाही आहे, तरीसुद्धा या लेडीकडे बघून मला थोडं मोटिवेशन मिळालं आहे की मीही करू शकेन. बघूया काय होणार आहे पुढे. आम्ही पहिल्यांदा आलो, त्यांना पाहिलं, थोडंसं मोटिवेशन घेतलं आणि त्यानंतर फायनल केलं सगळं. आणि मग आता ही सारी तयारी. एक हेल्मेट देतात आणि हेल्मेट घालण्यापूर्वी अशी शॉवर कॅपसुद्धा देतात. ही घालून मग त्याच्यावरती हेल्मेट घालायचं. आणि शूज घालायच्या अगोदरसुद्धा कॅरीबॅग्स दिल्या जातात, ज्या हे बघा अशा पद्धतीनं पायांना बांधायच्या आणि मग त्यानंतर शूज दिले जातात. ही जी शूज देणारी लेडी आहे ना, ती त्यानंतर बेसिक इन्फॉर्मेशन देते की काय काळजी घ्यायची वगैरे. आणि जे काही मी पहिलंच घाबरून होते ते अजूनच तिचं सारं ऐकून मला घाबरायला झालं होतं, पण काही ऑप्शन नव्हता. मी आली आता इथपर्यंत म्हटल्यावर मला हे करावंच लागणार आहे.
हे बघा, असा रस्ता असणार आहे, जंगला जंगलातून, पाण्या पाण्यातून, दगडा दगडातून. मी पण चालवली असती, बट पुन्हा एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतील. मला देशील काय थोडं चालवायला प्रवीण?
देणार की.
हे असं रेडी आहेत प्रितीश आणि प्रवीण, आणि आम्ही तर थांबलोय कारण ना वेटिंग आहे इथे. हे बघा अशा पद्धतीने रेडी आहे मी. हे सारे इथं बसलेत. गणपती बाप्पा मोरया. काय मी नाही, मी मागेच बसणार आहे.
काय करायला लागतो?
प्रीती तुझ्या मागे बसू का पप्पांच्या?
दीड तासाचा रस्ता कव्हर व्हायला पाहिजे ना.
दीड तासाचं अंतर आहे मॅक्झिमम. जर का स्लो गेलो तर, लवकर गेलो तर एक तासातच परत येणार आहे.
फक्त आणि फक्त प्रितीशमुळं मी या ए टी व्ही राईडसाठी आली आहे बरं का. आता तुम्ही या ज्या काही गाड्या इथे पाहताय ना, तर इथे एंड होतो ॲक्च्युली या राईडचा. हे करून आलेले आहेत राईड आणि आत्ताही गाडी एकाची अडकली आणि म्हणून इकडे ट्रॅफिक जाम व्हायला लागले. आणि जो पळत गेला ना तो गाईड आहे तिथला, तर तो जाऊन ती गाडी काढतो. आणि हे बघा, हे दोन पॅरेंट्स त्यांच्या दोन मुलांना घेऊन निघाले आहेत. आता आमचा नंबर आहे. रिसॉर्टमधून निघताना तर खूप एक्सायटेड होता हं हा, पण आता घाबरल्यासारखा दिसतोय मला.
हे बघा अशा पद्धतीने आम्ही रेडी आहे. पुढे प्रितीश आहे, पाठीमाग आमची गाडी आहे. मी पण चालवू शकते, मला जर का मध्येच दिली तर मी चालवेल. आता पहिल्यांदा ना तिथे थोडं थोडं पुढे ते प्रॅक्टिस होणार आहे आणि मग जाणार आम्ही. प्रितीश कसा चाललाय? प्रितीश स्लोली या, पप्पा स्ट्रगल करतायत. अरे तू कुठे चाललाय? सुरू झालीये सुरुवातीलाच गटराकडे चालले ते लोक. प्रितीश हा रस्ता सोडून इकडे गेलाय.
वळव, सरळ घे, सरळ.
प्रितीश येतोय पाठवून, त्याच्या पाठीमागे एक गाईड आहे, कारण त्याला आजपर्यंत आम्ही कधी गाडी चालवायला दिली नाही, डायरेक्ट एटीव्ही चालवतोय तो.
त्याची जेवढी सुरुवातीला एक्साइटमेंट होती ना, ती तर आता उरलेली नाहीये. तो घाबरलाय, त्याला कळालंय की ही एटीव्ही इझिली टर्न होतच नाहीये.
बापरे, अवघड रस्ता चालू झाला. वळवायला लागते. हे जमेल का प्रितीशला? हा, अवघड आहे तसं रस्ता. प्रितीशच्या पाठीमागं गाईड आहे म्हणून ठीक आहे. हे बघा, हा असा रस्ता आहे. प्रवीण एकाच बाजूला व्हायला लागलायस, सेंटरला हो.
जितकं वाटत होतं तितकं तर काही हे सोपं नव्हतं, बिलकुल नव्हतं. ती एटीव्ही टर्न करण्यासाठी खूप ताकद लागत होती.
प्रितीश आला नाही अजून. प्रितीश मागेच राहिलाय कुठे.
त्याला गाईडला कळालं त्याला.
हे बघा रस्ता. हे आता आपण कुठे गेलोय, तो कुठे आहे कसं कळणार रे?
एकच रूट आहे का?
हा सर नाही, पलीकडे पण एक रस्ता गेलाय ना. आलाच नाही रे प्रितीश.
या राईडला सुरुवात झाल्या झाल्याच प्रितीश दोन तीन ठिकाणी अडकला होता, त्यामुळं मला त्याची इतकी काळजी वाटत होती आणि आतमध्ये आल्यानंतर तर हा रस्ता खूपच अवघड चालू झाला होता.
आता मी फार खुश आहे, कारण कारण प्रितीशला आता मागे बसवण्यात आलंय. आता माझं टेन्शन मिटलंय, कारण रिस्की आहे, खरंच रिस्की आहे. पैसे द्यायचे स्वतःचे आणि जीव धोक्यात घालायचा दुसऱ्यांच्या कंट्रीमध्ये येऊन.
खरं सांगू का काय झालं, आता या व्लॉग थ्रूच प्रितीशला कळणार आहे, जर का त्याने व्लॉग पाहिला तर. मी त्याला पाहूच नाही देणार आहे. तर त्याची हालत बघून मी ना त्या गाईडला रिक्वेस्ट केली होती. जेव्हा प्रितीशची गाडी पाठीमागेच अडकली होती आणि तो गाईड पुढे आला होता, तर तो आम्हाला भेटला. मग मी त्याला ना रिक्वेस्ट केली की प्लीज तुम्हीच घ्या, म्हणजे तुम्ही चालवा आणि त्याला पाठीमागं बसवा आणि सांगू नका की हे आम्ही सांगितलंय म्हणून. <laughs> आणि मग मात्र मी रिलॅक्समध्ये हे सारी राईड एन्जॉय केली की म्हटलं चला आता टेन्शन नाही आहे, आता प्रीती सेफ आहे एकदम.
मागे बसून एन्जॉय करायला काय चालतंय आपल्याला. <laughs> ओ my God, अंधार आहे, अंधार, लिटरली अंधार.
ओव्हरटेक त्यांच्यासाठी.
Oh my God, it's very dangerous.
प्रवीणवर मी खूप भरोसा करून त्याच्या पाठी बसलीये. बापरे, पुढचं दाखवते हा.
खरं तर मी खूप घाबरले होते, खूप म्हणजे खूप आतून हादरले होते आणि खरंच हे डेंजरस आहे असं वाटत होतं. का मी दहा हजार रुपये घालवून या संकटात स्वतःहून येऊन अडकले असेल. हा प्रीतीसुद्धा घाबरून दोन्ही हाताने या इकडे तिकडे धरून बसलाय, बघू शकता तुम्ही पुढे. कारण जितका आता हा दिसतोय ना कॅमेऱ्यामध्ये, रिअलमध्ये खूप भयानक वाटत होता रस्ता, खूपच भयानक.
Time is running out. Time is running out.
चलो चलो, यांना एवढं हिंदी येतं, आमच्याकडे बघून ओळखतायत लगेच इंडियन आहात.
What if my best days are?
Plain रस्त्यावरती मी ही एटीव्ही चालवू शकले असते, फक्त ही मला वळवता आली नसती. कारण खरंच प्रवीण बोलत होता की खूप ताकद लागत होती ही वळवायला.
धाडस करून आलीये मी घरी. आता झालं, हा रस्ता संपतोय आणि नदी चालू होतीये. एवढी पुढे लाईन आहे. मला आता असं वाटतंय की मी एकटी नाही करू शकत हे. नाही, माझ्या हातांमध्ये एवढी ताकदच नाहीये. ताकद लागते ती गाडी टर्न करायला. नदीकडे निघाला निघालोय आपण. नदीमध्ये प्रवीण, अजून छान चालवशील, डोंट वरी.
काय दिसतच नाही तिथं.
दिसत नाही.
आणि नदीत काय दिसणार?
हे बघा उतार आहे. बापरे, मागे होता, त्याने तिथून शॉर्टकट काढून तो पुढे उभं राहिलाय जाऊन.
अरे त्यांच्या त्यांच्यासाठी.
सगळा भूलभुलैया आहे बहुतेक हा. You can do it, don't worry, you can do it. God God my फट्टू. बाबो नदी आली बाबो.
हा.
आमची गाडी चेंज करण्यात आली आहे. पावन सावध जातोय म्हणताय.
ओके.
ओके,
Memory.
नावच आपलं प्रवीण आहे. Don't worry.
बघितलं, जेव्हा आपण स्वतःच इतकं घाबरलेलो असतो ना, तेव्हा असं काहीतरी काहीतरी बोलून समोरच्याला मोटिवेट करण्याचा केविलवाणा प्रयत्न असतो हा सारा.
Oh my God, वयाच्या या टप्प्याला येऊन ऍडव्हेंचर मी करेन स्वप्नातही वाटले नव्हतं. ओ my God.
Literally जीव मुठीत घेऊन ही एटीव्ही राईड करायची चालू आहे. खरं सांगते मी, मला रिग्रेट होत होतं की का आली मी इकडे, का?
नवरा माझा प्रो झालाय, प्रो पळवायला लागलाय गाडी. हे. अगदी त्या गाईड प्रमाणे गाडी पळवायला लागलाय. Oh my God, oh my God. Oh shit. Oh no. Oh, Praveen एवढं कधी शिकलास रे? गाडीची चेन पडली. आता दुसरी गाडी फोन करून मागवून घेत आहे. ती गाडी ज्या गाडीवर आम्ही आलो होतो ती सोडली पाठीमागे आणि त्यांची गाडी आम्हाला दिली. आता दुसरी गाडी मागवता ते.
आता एका ठिकाणी छोटासा स्टॉप घेतलाय <laughs> जिथे पाणी दिलं जाते प्यायला.
इथे सगळे हे थांबलेत ना, हे सगळे फोटोसाठी थांबलेत. चला आता मस्त मस्त फोटोशूट करायचे. इथे ना एक गुहा आहे, त्या गुहेमध्ये एक ऑलरेडी एटीव्ही थांबली आहे, त्यांनी थांबवली आहे, मस्त ऑरेंज कलरची आहे, त्याच्यावरती फोटोशूट करतायत.
अशा पद्धतीनं लाईनमध्ये उभं राहायचं आणि त्या गुहेच्या एंट्रीला जिथून पाणी पडतंय तिथे उभं राहून आपापल्या एटीव्ही सोबत मस्त पोज देऊन छान छान फोटोज व्हिडिओज आपण काढू शकतो. मी मात्र इथले हे जे काही हत्ती दिसतात ना कोरलेले, हे बघून आणि ही इथं जे काही गुहेच्या तोंडाला जे काही बनवलंय हा विचार करत होते की एवढ्या जंगलात आतमध्ये आणि हे खूप पूर्वीचं केलेलं काम दिसतंय, का बरं हे केलं असेल, कोणी केलं असेल, काय इतिहास असेल याच्या पाठीमागं? तुम्हाला पडतात का हो असे प्रश्न?
यांच्यासाठी थांबलोय आम्ही, या येतच नाहीयेत. यांचे गाईड तिथे आहेत पुढे दोन, या जातच नाहीयेत, एवढे फोटो काढतायत. आमचा गाडी पण वैतागलाय, कारण त्यांना पुढं घालणं गरजेचं आहे.
आता पुन्हा काहीतरी झालं हा. हे बघा, पोरींनी या फार त्रास दिलाय. चला आता गुहेतून जायचंय फायनली. फायनली गुहा, अंधार, पाणी पडणार फोनवरती.
इथपर्यंत येईस तोपर्यंत भीती थोडीशी मोडली होती. आता या अंधारामध्ये तर खूप मजा आली, भारी वाटत होतं, काहीतरी वेगळं करतोय आपण आणि हे सगळं प्रितिशमुळं पॉसिबल झालंय. चक्कर सकाळी ना ग-, जेव्हा आम्ही रिसॉर्टमधून निघत होतो, मी खूप रिक्वेस्ट करत होते प्रितिशला की नको आपण करायला ही A T V ride.
Ten thousand एक तासामध्ये उडवलेले आहेत. ऍक्टिव्हिटी सगळ्या संपलेल्या आहेत आता. बास, आता काही नाही ऍक्टिव्हिटी करायच्या.
हा बस बस नाही कुठं.
हा? Oh my God.
मला असं वाटत होतं संपलं आता, आलो आपण प्लेन रोडवरती, कुठलं काय अजून आहेच.
Good.
Good, good.
Come on.
You can do it, Pritish.
हा, good good good, very good.
जंगलातून बाहेर आल्यानंतर प्रितिशने घेतली आहे पुन्हा ए टी व्ही चालवायला.
छान आहे.
<laughs> संपलं एकदाच, संपलं बाई, संपलं. जीव वाचला ग. अजून माझं लेकरू येतेच पाण्या पाण्यातून. चला बघूया कुठं आला. प्रितिश अटकलाय तिथे. काढली काढली, आला आला.
चला मग बाकीचं सगळं नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. याच नोटवरती आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. उद्या भेटेन पुन्हा एकदा अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.